नमस्कार, आज 1 मार्च 2024, वार आहे शुक्रवार. लोकसत्ता वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. आजचे वृत्तपत्र सुरुवात करण्यापूर्वी एक सर्वसाधारण सूचना पहा. आपलं 28 तारीख, त्यानंतर 29 तारीखचं न्यूजपेपरचं व्हिडिओ आलेलं नाही आहे. त्यानंतर 28 तारखेचं जे बजेटचं व्हिडिओ आहे त्या संदर्भात पण लवकरच मी ते घेऊन येणार आहे. ओके, ते दोन्हीची माहिती आहे. त्यानंतर पहा, आजच्या वृत्तपत्र विश्लेषणमध्ये मी द हिंदूचं विश्लेषण घेत नाही आहे, कारण मी अगदीच आजच आलेला आहे, म्हणजे थोडंसं सुट्टी घेतलेली होती, मग त्यामुळे ना थोडंसं वेळ कमी, यासाठी फक्त आज लोकसत्ता वृत्तपत्र विश्लेषण असेल. त्यानंतर आपण उद्यापासून 2 मार्चपासून आपण रेग्युलर the हिंदूचं पण विश्लेषण अगदी सकाळी लवकर घेणार आहोत. पहा, आज थोडंसं शेड्यूलमध्ये बिघाड झाली, पण उद्यापासून आपलं शेड्यूल लवकरात लवकर मी सकाळी एकदम लवकर the Hindu आणि लोकसत्ता देण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार आहे. ओके, या दोन गोष्टी. त्यानंतर पहा, आजपासून, आज 1 मार्च 2024 आहे, मग आजपासून अगदीच जे 2025चे जे विद्यार्थी आहेत ना त्यांच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन येणार आहे, म्हणजे जे रोडमॅप वगैरे किंवा त्यांचा शेड्यूल वगैरे कसा असला पाहिजे त्याबद्दलचा एक व्हिडिओ आज प्रकाशित करणार आहे. म्हणजे थोडंसं त्याच्याबद्दल पण मला वेळ हवा आहे, म्हणजे आज थोडंसं हेक्टिक शेड्यूल आहे, त्यामुळे लोकसत्तामधील ज्या महत्त्वपूर्ण बातम्या आहेत ना त्या आपण कव्हर करून पुढे जाणार आहोत. व त्यानंतर पहा, द हिंदूचं उद्यापासून विश्लेषण आपण डेली घेणार आहोत. ओके, क्षमस्व, म्हणजे 2 दिवसाचं आणि आजचं व्हिडिओ the हिंदूचं तुम्हाला मिळालं नाही त्याबद्दल माफ करू शकता. पण पहा, अगदी आगामी काळात आपण रेग्युलर राहण्याचा मी नक्की प्रयत्न करणार आहे, कारण पहा याच्यानंतर ना पूर्ण आपला शेड्यूल आहे राज्यसेवा, त्यानंतर आपलं UPSC बद्दल, त्यामुळे पुन्हा मला पण सुट्टी घेता येणार नाही, त्यामुळे हे फक्त 2 दिवसाच्या सुट्ट्या होत्या, याच्यापुढे सुट्टी वगैरे घेण्यात येणार नाही. ओके, त्यानंतर आपण आता आजच्या वृत्तपत्र विश्लेषणाला आपण सुरुवात करूयात. पहिली बातमी पहा, व्यवस्थेतील व्यथा सांगणारी कविताची कथा. आता नंदुरबारमधील ही घटना आहे, 15 फेब्रुवारीला ही घडलेली घटना होती. पहा, अगदी नंदुरबार जिल्हा तर म्हटलात तुम्ही तर आदिवासींचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, बरोबर. मग पहा, येथे जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत तेथे ॲम्ब्युलन्स आहे, पण ॲम्ब्युलन्सची अर्ध्या वाटेतच बंद पडणे ॲम्ब्युलन्स, मग अर्ध्या वाटेत ॲम्ब्युलन्स बंद पडल्यानंतर ग्रामीण रुग्णालयात गेले त्यांनी, मग ग्रामीण रुग्णालयामधून त्यांना शिफ्ट करण्यात आलं जिल्हा रुग्णालयात. मग जिल्हा रुग्णालयामध्ये ते जाताना म्हणजे महिलेचा मृत्यू झाला व मूल हे झालेलं आहे, म्हणजे मुलाची प्रसूती झाल्यानंतर त्यांचा मृत्यू झाला, म्हणजे ही एक व्यथा आहे. ओके, म्हणजे आदिवासी जिल्ह्यामध्ये आपण म्हणतो ना की आरोग्य सुविधा आम्ही एवढे एवढे केलं. त्यानंतर पहा, 28 तारखेचा जर तुम्ही बजेट वगैरे जर पाहिला असाल तर अगदी तूट तर जास्तच आहे आपल्याकडे, फिजल डेफिसिट जास्त झालेला आहे, पण फिजल डेफिसिट जर जास्त होऊन आपण कशावरती खर्च केला आहे ती खरी महत्त्वाची गोष्ट आहे. कारण पहा, आपल्याला अगदीच कुठे आपल्याला पैसा वगैरे खर्च करण्याची जास्त गरज आहे तर हे आपल्या इथं डायरेक्टली दिसून येतं. त्यानंतर मेळघाटबद्दल पण तसंच आहे. पहा, तिथे पण आदिवासीचे बहुल जिथे आदिवासी बहुल संख्या जास्त आहे ना तिथे पहा आपल्याला आरोग्यविषयक सोयीसुविधा पुरवठा करणं खूप गरजेचं आहे. पण अद्याप आपण तसं करत आहोत का? बिलकुल नाही. कुपोषणाचं प्रमाण पण आपल्याला मेळघाटमध्ये वगैरे जास्त असलेलं पाहता येतं, पण आपण सध्या त्यावरती काय प्रयत्न करत आहोत हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. ओके, दरवेळेस द हिंदूमध्ये सॉरी आपल्या न्यूजपेपरमध्ये येत असते, बातमी येत असते व त्यावेळेस मी कव्हर करण्याचा नक्कीच प्रयत्न करत असतो. आता गडचिरोलीमधील आपल्याला एक न्यूज माहिती आहे, तिथे काय मोहाचे लाडू वगैरे वाटण्यात येत आहेत व तशा पद्धतीने पहा, जर तेथीलच स्थानिक जर आपण उपाययोजना केला तर ते बेटर असेल, पण सरकार अगदी त्याचा पैसा वगैरे कुठं खर्च करत आहे. आता 28 किंवा I think हां 28 तारखेचं जर तुम्हाला लोकसत्ता जर भेटलं ना, प्लीज एकदा तुम्ही रीड करून घ्या, त्यामध्ये तुम्हाला समजून येईल की सरकारचा पैसा आता जास्त कुठं चाललेला आहे. ओके, म्हणजे मी टीका केल्यानंतर वेगळी गोष्ट होईल, परंतु आता ही डायरेक्टली व्यथा सांगणारी कथा आहे. ओके, व ही आदिवासी बहुल जिल्ह्यामधून ही कथा आलेली आहे, त्यामुळे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे की अगदी एकीकडे आपण आदिवासींना प्रवाहामध्ये वगैरे आणण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु त्यांच्यासाठी आपण काय केलं ह्या गोष्टी पण आपल्याला अगदी जर परीक्षेला जर प्रश्न विचारलं, आता पहा UPSC आणि MPSC मेन्सला जरी प्रश्न विचारला नाही तरी इंटरव्ह्यूला जर परीक्षेमध्ये जर प्रश्न विचारण्यात आला, सॉरी इंटरव्ह्यूमध्ये जर असा प्रश्न पडला की म्हणजे त्या दिवशी जर अशी घटना जर घडलेली असेल, म्हणजे लोकसत्तामध्ये असाच पहिला फ्रंट पेजवर वगैरे ती घटना असेल व इंटरव्ह्यू पॅनलनी ते वाचलेली असेल, मग तुम्ही आत गेल्यानंतर लगेच तुम्हाला विचारण्यात येतं की बाबा सोल्युशन सांगा यावरती, बरोबर. मग सोल्युशन तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्यानंतर I think कालच्या वृत्तपत्रामध्ये 29 तारखेच्या वृत्तपत्रामध्ये आपलं हे आलेलं आहे राईट टू हेल्थ. ओके, आरोग्यविषयीचं जे बिल आहे ना त्याबद्दल आलेली आहे, चर्चा करण्यात आलेली आहे, तर ते पण एकदा तुम्ही आरोग्यविषयीचा जो हक्क असतो ना त्याबद्दल पण तुम्ही एकदा वाचून घ्यायचा आहे. ओके, आता ते 2 दिवसाचं वृत्तपत्र विश्लेषण मी घेणार आहे, काळजी करू नका, कारण त्यामध्ये जे महत्त्वपूर्ण बातम्या होत्या त्या मी आता सांगत आहे ना ती आपल्याला कव्हर करायची आहेत. ओके, काळजी करू नका, मी नक्कीच घेण्याचा ते प्रयत्न करेन. मग पहा, ते जर वाचलात ना तुम्हाला समजून येईल की आपण कशा पद्धतीने त्याला लिंकेजेस करायचं आहे. I hope तुम्हाला ही घटना वगैरे समजलेली असेल. त्यानंतर आपण पुढे जाऊयात. पुन्हा 4 सदस्यीय प्रभाग आज याचं विधेयक मांडण्यात येणार आहे. म्हणजे पहा, प्रभाग रचनेचा खेळ जर तुम्ही पाहिला तर 2002 मध्ये विलासराव देशमुख जेव्हा मुख्यमंत्री होते त्या काळात बहुसदस्यीय प्रभाग पद्धत लागू करण्यात आली आणि महापालिकांमध्ये 3 सदस्यीय प्रभाग लागू झाली. मग त्यानंतर 2007 मध्ये परत एकदा चेंज करण्यात आलं, पुन्हा एकदा 1 सदस्यीय प्रभाग पद्धती लागू झाली. मग त्यानंतर परत एकदा 2012 मध्ये पहा 4 सदस्यीय, परत 2017 मध्ये 4 सदस्यीय पद्धत जी आहे ती लागू म्हणजे कायमच करण्यात आली. पण 2020 मध्ये काय झालं, 1 सदस्यीय करण्यात आलं, म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार. मग त्यानंतर लगेच 2021 मध्ये 3 सदस्यीय प्रभाग पद्धत व 2024 मध्ये पुन्हा 4 सदस्यीय प्रभाग पद्धत लागू करण्यात येत आहे. व अगदीच हे जे प्रभाग पद्धत आहेत किंवा आता सध्याला जे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होतील किंवा नाही याबद्दल संभ्रमच आहे. कारण पहा, सर्वांना माहिती आहे मे महिन्यामध्ये आपल्याला काय लोकसभेच्या निवडणुका, त्यानंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत व यांचा निकाल वगैरे येण्याच्या म्हणजे त्या प्रोसिजरमध्ये वगैरे आता पुढल्या महिन्यातच आपल्याला काय हे लागेल, आचारसंहिता लागेल जनरल इलेक्शनची, बरोबर. म्हणजे मार्च ते मेपर्यंत आपला इकडला कालावधी, मग त्यानंतर लगेच ऑक्टोबर ते नोव्हेंबर दरम्यान कुठं महाराष्ट्र राज्य विधानसभा इलेक्शन. मग ह्या दोन्हीचं जर पाहिलं आपण तर इथं इलेक्शन चा पिरियड आहे व यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन जर घ्यायचं म्हटलं तर पावसाळ्याचा पिरियड असतो, मग इथे पण इलेक्शन होऊ शकत नाहीत. मग हे इलेक्शन कधी जातील तर 2025मध्येच जातील. मग असं शक्यता आपला दाट इथं वर्तवण्यात येत आहे. तरी पण यांनी काय केलं आहे, इथे मुंबई खेरीज सर्व महापालिकांमध्ये 4 सदस्यीय प्रभाग पद्धती त्यांनी लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे व याचं विधेयक लवकरच मांडण्यात येणार आहे. ओके, त्यानंतर नेक्स्ट न्यूज पहा, GDP वाढ 8.4% गेलेली आहे, चांगली गोष्ट आहे. तिसऱ्या तिमाहीतील कामगिरी 2023-24मध्ये 7.6% विकासाचा अंदाज होता. व पहा आता हे अगदी होणार आहे, कारण तुम्ही जेव्हा इकॉनॉमिक्स शिकता त्यावेळेस आपल्याला समजतं की कंपॅरिझन कुठून कुठपर्यंत केलं जातं. म्हणजे गेल्या वर्षी जर इकॉनॉमी ऑलरेडी वाढलेली असेल व यावर्षी आणखीन थोडी जर वाढली ना, लगे हे 8% वगैरे वाढलेलं असतं. ओके, सॉरी, म्हणजे गेल्या वर्षी जर लो असेल, ओके, गेल्या वर्षी जर लो असेल आणि यावर्षी थोडी पण वाढली ना, हे आपल्याला इथं काय मोठी दिसतं. मग कोविड काळामध्ये तर असं भरपूर वेळेस झालेलं आहे, कारण कोविडमध्ये इकॉनॉमी आपली खाली गेली होती व आता अचानकच जर इकॉनॉमी वाढली तर आपण काय म्हणतो की इकॉनॉमी खूप वाढलेली आहे. अगदी अशा पद्धतीने हे मलमपट्टी वगैरे लावण्याचं काम केलं जातं. काळजी करू नका, ही इकॉनॉमिक्समध्ये वगैरे सर्व कन्सेप्ट वगैरे तुम्ही शिकून घ्याल. त्यानंतर संदेश खालीचा आरोपी शहाजहान याला अटक करण्यात आलेली आहे, स्किप करू शकता न्यूज. त्यानंतर संवाहक निर्मितीसाठी 3 प्रकल्पांना मंजुरी देण्यात आलेली आहे. संवाहक म्हणजेच काय, chip manufacturing. Okay, chip manufacturing industry आज आता देशात आपल्याला लागत आहेत, 2 गुजरातमध्ये, ओके, तसंच 1 आसाममध्ये ही इंडस्ट्री लागत आहे व याला मदत कोण करत आहेत, तैवान. ओके, याच्यापूर्वी पण आपण हे शिकलेलं होतं, तैवानकडून आपण मदत वगैरे घेण्याचा प्रयत्न चालू होता व ते सक्सेसफुल झालेलं आहे. प्लीज यामुळे काय होईल तर आता पहा आपल्याला सायन्स अँड टेकमध्ये एकदा सेमीकंडक्टर इंडस्ट्री वगैरे तुम्ही शिकून घ्या. ओके, आता याच्यामुळे काय फायदा होणार आहे पहा आपल्याला, तर जे मोबाईल फोन, लॅपटॉप वगैरे आहे ना, ते मेड इन इंडिया होतील. ओके, मेड इन इंडियासाठी आपल्याला इथं खूप मदत होईल. का याच्यापूर्वी काय व्हायचं पहा, आपण चायनामधून चिप वगैरे मॅन्युफॅक्चरिंग करून तिकडून आपण काय इम्पोर्ट करून घ्यायचं. जसं की आता इलेक्ट्रिक व्हेकल आहे त्यामध्ये पण चिप असतात, त्यानंतर मोबाईल फोन, लॅपटॉप असतील किंवा एनी इलेक्ट्रिक डिव्हाइस तेथील जे चिप असतात ना ते आपल्याकडे चायनामधूनच इम्पोर्ट व्हायच्या. त्यामुळे पहा याच्यापूर्वी मेड इन चायना अशा पद्धतीने लिहिलेलं असायचं. जरी मेड इन इंडिया किंवा आत्मनिर्भर भारताचे जरी असतील ते प्रोडक्ट तरी आपण चिप कुठून घ्यायचं, चायनामधून. त्यामुळे मेड इन चायना त्यावरती असायचं किंवा मेड इन PRC असं असायचं. पण आता काय डायरेक्टली हे चिप मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री भारतामध्ये लागल्यामुळे टाटा इंडस्ट्री याला मदत करत आहे. पहा टाटा प्लस तैवानच्या जे इंडस्ट्रीज आहेत त्यांच्या मदतीने आपण 3 इंडस्ट्रीज पहिल्यांदा इथे लावत आहोत, म्हणजे 2 गुजरात आणि 1 आसाममध्ये. मग यामुळे काय होईल पहा, अगदीच मेड इन इंडियाला आपल्याला प्रोत्साहन मिळेल किंवा आत्मनिर्भर भारत अगदी चांगल्या पद्धतीने पुढे जाईल असं इथं डायरेक्टली तुम्ही म्हणू शकता. ओके, आता ही इंटरनॅशनल रिलेशनच्या पण दृष्टिकोनातून आहे तैवानबद्दल. ओके, आता ही न्यूज आपल्यासाठी या 2025 जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी गरजेची नाही, म्हणजे इंटरनॅशनल रिलेशन तुम्ही 2026मध्ये सॉरी 2025मध्येच करा. आता तेच त्याबद्दलच मी पहा आज 2025च्या विद्यार्थ्यांसाठी एक लेक्चर घेऊन येणार आहे. ते शक्य झालं तर जे 2025ची राज्यसेवा विद्यार्थी देणार आहेत त्यांच्यासाठी ते खूप महत्त्वपूर्ण ठरू शकेल. त्यांच्या म्हणजे हे असेल, त्यांची जी प्लॅनिंग असेल ना त्यांना खूप मदत करेल असं माझं मत आहे. त्यानंतर 10वीची परीक्षा आजपासून, मग त्यांना अगदीच ऑल the best. त्यानंतर पुढे नमो रोजगार मेळाव्यावरून निमंत्रण नाट्य स्किप करू शकता आपण, याच्यात काही गरजेची न्यूज नाही आहे. त्यानंतर पहा बिबट्यांची संख्या मोजण्यात आलेली आहे, 13,874 देशात बिबट्यांची संख्या झालेली आहे. चांगली गोष्ट आहे. आता इथे सर्व बिबट्यांची संख्या इथं दिलेली आहे, शक्य झालं तर तुम्ही वाचून घेऊ शकता, अन्यथा स्किप जरी केला तरी चालेल. कारण पहा आपल्याला प्रिलिमला फक्त येतात व प्रिलिमला कशा पद्धतीने डायरेक्टली फॅक्च्युअल बेस्ड येतात, म्हणजे कोणत्या अभयारण्यात कोणता पक्षी वगैरे तशा पद्धतीने आहे किंवा IUCN status वगैरे तसं येतं. त्यामुळे याला आत्ताच म्हणजे किती आहे डाटा वगैरे ती पाठ करण्याची आवश्यकता नाही असं मला वाटतं. त्यानंतर PM Surya Ghar योजना ही 13 फेब्रुवारीला रोजी पंतप्रधान यांच्या हस्ते म्हणजे अनावरण करण्यात आलेलं होतं. मग त्याचं आता ती लॉन्च झालेली आहे किंवा त्याची योजनेसाठी काय झालेले आहेत, 75,000 कोटी वर्ग करण्यात आलेले आहेत. ओके, PM Surya Ghar योजना व केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय व आहे हा, व 300 युनिटपर्यंत मोफत वीज आता मिळणार आहे. ओके, बजेट सत्रामध्ये ही चर्चा करण्यात आली होती याबद्दल, मग त्याला आता काय मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. ओके, तर पहा याच्या अंतर्गत काय झालेलं आहे, तर जर तुम्हाला तुमच्या घरावरती सौर ऊर्जा प्रकल्प वगैरे उभं करायचा आहे किंवा म्हणजे ते पॅनल जर टाकायचं असेल ना तर तुम्हाला केंद्र सरकार इथं मदत करणार आहे, बरोबर. व किती पद्धतीची मदत वगैरे असेल किंवा किती रुपयांची मदत असेल तर 78,000 रुपयेपर्यंतची ही मदत अगदीच असू शकते. सॉरी हे 88 झालं, तर 78,000 रुपयांची ही मदत वगैरे करतील केंद्र सरकार तुम्हाला. मग ती सबसिडी प्लस बँक व 0.5% जास्त आगावीचे रेपो रेट जे असेल त्याच्या 0.5% जास्त आपल्याला काय लोन वगैरे मिळणार आहे बँकेतर्फे व ते पुन्हा हप्तेवारी वगैरे तुम्ही फेडू शकता. मग पहा तुमच्या घराची वीज जर बिल जर आपण हे झालं मग यामुळे काय होईल, 300 वीज बिल तुम्हाला अगदीच मोफत मिळणार आहेत. व त्याच्यानंतर पहा पुढे जर तुमची इलेक्ट्रिसिटी जास्तच वाचत वगैरे असेल तर तुम्ही तीच इलेक्ट्रिसिटी विकू पण शकता. ओके, म्हणजे हे फायदा आहे, डबल फायदा आहे आपला असं तुम्ही म्हणू शकता. कारण पहा एक तर रिन्युएबल एनर्जी आहे, त्यामुळे सोलार एनर्जीपासून आपण इलेक्ट्रिसिटी घर चालवू शकतो व घर चालवल्यानंतर जे बाकीची एक्सेस एनर्जी असेल आपली ती आपण काय महाडिस्कॉम कंपनीला वगैरे तशा डिस्कॉम कंपनी ज्या असतील त्यांना तुम्ही ते विकू पण शकता. ओके, त्यामुळे ही एक चांगली योजना आहे असं आपण इथं डायरेक्टली म्हणू शकतो पहा. ओके, त्यामुळे परीक्षेला अगदी लक्षात ठेवा, म्हणजे UPSC आणि MPSCच्या दोन्ही विद्यार्थ्यांसाठी ही की PM Surya Ghar योजना त्याच्या अंतर्गत किती फंड देण्यात येणार आहे किंवा अलोकेट फंड 75,000 कोटी आहे आणि याच्या अंतर्गत तरतुदी पण थोडंसं लक्षात ठेवा. UPSC म्हणजे वन लाईनच तिकडे येत नाहीत, तिकडे डायरेक्टली क्रक्स जे असतं ते येतं. त्यामुळे याच्या अंतर्गत वीज विकता येते का असा जर प्रश्न तिथं जर आला, स्टेटमेंट जर आलं तर yes it is correct. Okay, म्हणजे वीज आपल्याला विकता येते आणि 300 युनिटपर्यंत मोफत वीज यामध्ये मिळणार आहे. ती योजना कोणती आहे, PM Surya Ghar योजना, नाहीतर उज्ज्वला योजना वगैरे अशा पद्धतीने पण देऊ शकतात, पण ही PM Surya Ghar योजना आहे. ओके, I hope तुम्हाला ही समजलेली असेल बातमी. त्यानंतर पुढे चला, येथे आपल्यासाठी गरजेची न्यूज नाही आहे. त्यानंतर पहा धर्मनिरपेक्षता, समज व गैरसमज. आता धर्मनिरपेक्षता म्हणजे काय, तुमच्या नजरेतून जर पाहिलं, आता I hope तुम्ही पॉलिटीचे स्टुडंट असाल तर तुम्हाला डायरेक्टली माहिती आहे की जे सरकार आहे, सॉरी जे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आहे ते आपल्या धर्म किंवा वैयक्तिक जे आपलं धर्म स्वातंत्र्य आहे त्यामध्ये इंटरफेअर करणार नाही, रिलिजनमध्ये इंटरफेअर करणार नाही, हेच म्हणजे धर्मनिरपेक्षता आहे, बरोबर. I hope तुम्हाला हे समजलेलं असेल. ओके, आता इथं मग त्यांनी ते समजवण्याचं इथं पद्धती वगैरे दिलेली आहेत की हे अल्पसंख्याकांना कसं लागू, दुसऱ्यांना कसं लागू वगैरे, पण हे तुम्हाला काही गरजेचं नाही, एवढं आपल्याला म्हणजे डिटेलिंग वगैरे करण्याची काही आवश्यकता नाही. कारण पहा आपण आता भरपूर म्हणजे तुम्ही न्यूजपेपर वगैरे रिडिंग करत आहात म्हणजे तुम्हाला हे सर्व काही गोष्टी माहितीच असतील, किंवा पॉलिटी जर तुम्ही शिकला असाल तर हे तुम्हाला माहितीच असेल. ओके, त्यामुळे आपल्याला हे डिटेलिंग जाण्याची आवश्यकता नाही. फक्त तुम्ही लक्षात घ्या की आपला वैयक्तिक जो रिलिजन असेल किंवा मला जो कोणता रिलिजन वगैरे फॉलो करायचा असेल ना, त्याला सरकार आपला अडवू शकत नाही, आपल्याला फॉलो करण्यापासून सरकार काहीही हे करू शकत नाही. त्यालासाठी पहा 12 ते 35 मध्ये कोणते कोणते कलम आहेत ज्यामध्ये धर्म स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे तुम्हाला, ते मला प्लीज सांगायचं आहे. ओके, कमेंट सेक्शनमध्ये प्लीज सांगा जे मूलभूत हक्क आहे तुम्हाला त्यामध्ये धर्म स्वातंत्र्याचा अधिकार कितवा कलममध्ये आहे. ओके, I hope तुम्हाला समजलेलं असेल व क्लिक झालं असेल लगेच. त्यानंतर अधिक की व्यापक स्किप करू शकता, म्हणजे भारतामध्ये श्रीमंती वाढणार आहेत असं इथं दिलेलं आहे व याच्यापूर्वीच तुम्हाला मी सांगितलेलं आहे की ऑक्सफॅमचा पण रिपोर्ट आलेला होता व त्यानुसार कशा पद्धतीने दरी जी आहे ती वाढत जाणार आहे, बरोबर. आणि 5 ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी जी आहे, 5 ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी जी आहे ती कशा पद्धतीने साध्य होऊ शकते याच्यापूर्वीच आपण हे डिस्कस केलेलं आहे, त्यामुळे मी याला स्किप करतो आहे. ओके, म्हणजे त्याला परत परत वारंवार घेणं ते आपण काही गरजेचं नाही आहे. त्यानंतर न्यायपालिकेच्या बदनामीचे षडयंत्र, आता हे पण मी स्किप करतो आहे कारण व्ही चिदंबरेश यांनी हा लेख लिहिलेला आहे, परंतु यामधून सरकारी अजेंडा चालवण्याचा वगैरे कदाचित प्रयत्न केला गेलेला आहे असं इथं डायरेक्टली दिसतं, त्यामुळे मी याला स्किप करतो आहे. प्लीज शक्य झालं तर वाचून घ्या, पण तुम्हाला एक नरेटिव्ह आहे व इतर पण त्यांनी तेच दिलेलं आहे, नरेटिव्हबद्दल म्हणून दिलेलं आहे. ओके, नरेटिव्ह हे शब्द वगैरे चांगले दिलेले आहेत, म्हणजे इंटरनल सिक्युरिटीचे आहेत हे, पण पहा नरेटिव्ह कोणाचा तर सरकारचा, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा चालवलं जात आहे की काय असा इथं प्रश्न निर्माण होतो, त्यामुळे मी हा लेख पण स्किप करण्यास मला सांगत आहे. त्यानंतर मरियम शरीफ, नवाब शरीफ यांच्या मुली आहेत, त्यांनी पंजाब प्रांतामधून काय मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, त्यांच्यामुळे हे दिलेलं आहे, याला आपण स्किप करू शकता, काही गरजेचं नाही. त्यानंतर पहा याच्यानंतरच्या बातम्या ज्या आहेत त्या पूर्णतः राजकीय आहेत, त्यामुळे मी स्किप करतो. त्यानंतर पहा पोलीस भरतीची ॲड आलेली आहे, लोकमत जर तुम्ही वाचलात तर त्यामध्ये सर्व जिल्ह्यांच्या ॲड ऑलरेडी पब्लिश झालेल्या आहेत, तर शक्य जे विद्यार्थी पोलीस भरतीची वगैरे तयारी करत आहेत त्यांनी ते अगदीच पाहून घेऊ शकता. ओके, तर अशा पद्धतीने आजचं लोकसत्ता इथं थांबवतो मी. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगा. त्यानंतर 28 आणि 29चं व्हिडिओ, तसेच 28चं मग तर मी बजेटबद्दलच बोलणार आहे. ओके, बजेटबद्दल त्या व्हिडिओमध्ये चर्चा होईल. त्यानंतर 29मधील जे काही महत्त्वाच्या बातम्या आहेत ते लवकरात लवकर मी तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करेन. ओके, धन्यवाद.